नमस्कार महाराष्ट्र योजना कॉर्नर मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की दिव्यांगांसाठी खूप खुश खबर राहायची आहे तीच म्हणजे की माननीय बच्चू कडू आज यांची बैठक होती मुख्यमंत्री महोदय आपल्यासोबत त्यांची बावीस आपल्या दिव्यांगांना मागण्या होत्या त्यापैकी आपल्याला एकोणावीस मागण्या मंजूर झालेल्या आहेत त्या मागण्या कोणत्या आहेत तुम्हाला पूर्णपणे समजून सांगणार आहेत पहिले तुम्ही ऐकून घ्या की आपलं जे रायगड येथील दिव्यांगांचं आंदोलन सह्यांद्री अतिशय गृह मुंबई इथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षाखाली दिव्यांगांच्या विविध मागणी बैठकी आयोजित करण्यात आलेली होती आज होती सात तारखेला या मागण्या बावीस पैकी आपल्याला एकोणावीस मागण्या ह्या पूर्ण झालेल्या आहेत मागण्या खालीलप्रमाणे आहेत की त्या मागण्या कोणत्या आहेत तुम्हाला मी सांगणार आहे जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला पुढे देखील मिळत राहतील पहिली मागणी होती के मतला नुसार बजेट चा की दोन हजार सोळामधला कलम अठ्ठ्याऐंशीनुसार बजेटच्या पाच टक्के दिव्यांगांवर खर्च करणे अपेक्षित आहे याकरिता तपासून अहवाल सादर करावा दोन नंबरची मागणी आहे स्थानिक स्वराज्य संस्थेतील दिव्यांगांचा पाच टक्के निधी खर्च करत यांनीकरिता हा निधी लेखा परीक्षांमध्ये घेतला जाणार तीन नंबरची मागणी आहे दिव्यांग बचत गट व सहकारी संस्थेसाठी विशेष योजना आणखी जाणार आहे त्यानंतर चौथी मागणी होती कि दिव्यांग न... व रोजगारमुक्त वा रोजगार साहित्य वाटप करण्यात यावे त्यानंतर आहे सहावा नंबर आहे दिव्यांग रोजगार उद्योग व स्टॉल करता स्वतंत्र धोरण आकारण्यात त्यानंतर सात नंबरची मागणी आहे नंबरच अशा वर्कर ज्या अंगणवाडी मदतनीस कोतवाल पोलिस पाटील यांच्या भारतीय दिव्यांगांना अधिक दहा गुण दिले जाणार आठ नंबरचा आहे की दिव्यांग विद्यापीठाऐवजी विद्यापीठात दिव्यांगांच्या शिक्षणासाठी संशोधन केंद्र उभळ जाणार त्यानंतर नऊ नंबरचा मग बंदरांना दहावी नंतर उच्च शिक्षणाची व्यवस्था करून देण्यात येणार तसेच त्यांना वाहन परवाना देण्यात येणार त्यानंतरचा दहा नंबरचा अंध नंबर विद्यार्थ्यांसाठी सॉफ्टवेअर व अंधळमुक्त शिक्षणाची व्यवस्था करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे त्यानंतर अकरा नंबरचा राज्यभर दिव्यांगांचा सर्वे सर्वेची सुरुवात करण्यात आली आहे म्हणजेच की आपल्या महाराष्ट्रात राज्यात जेवढे दिव्यांग आहे यांची सर्वे करायला आता आकडा निश्चित होईल आपल्याला नंतर कळेल बारा नंबरचा एकाच हाताखाली तालुका व जिल्हा व्यक्तीतील दिव्यांग प्रमाणपत्र वाटप मोहीम सुरू करण्यात येणार आहे. त्यानंतर तेरा नंबरचा जो फळबागे साठी पेरणी व कापणी पर्यंत शेतकऱ्यांना स्वातंत्र्य योजना कशी अंमल बजावणी करता येऊ शकेल याकरता पंजाबराव कृषी विद्यापीठातील निर्देश देण्यात आले. शेत चौदा नंबरचा जो आहे गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना शेतमजुरांना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला लवकरच ही योजना लागू करण्यात येईल त्यानंतर पंधरा नंबरचा शिवकालीन मावळ्यांच्या परिसरातील वंशजाकरिता योजना आखण्यात येईल सोळा नंबरचा दिव्यांग मानधनासाठी सहा महिन्याची मुदत मागणी आली मानधन वाढ नाही झाली तर आंदोलन कर असं सांगितलं की जो आपण दिव्यांग आहे त्यांना मानधनामध्ये वाढ करण्यात येणार आहे जो मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या दहा सहा महिन्याची मुदत दिलेली आहे सहा महिने ते विचार करत मग आपल्याला वाढ देणार आहेत पेन्शनची तो वाढ झालीच पाहिजे माननीय बच्चू कुडू भाऊ यांनी असे मोर्चा काढणार त्यानंतरचा जो आहे बोगस म्हणजे बोनस दिव्यांगांवर आठ दिवसात कारवाई करण्याचे निर्देश आले आहे म्हणजे जो बोगस दिव्यांग असेल त्यांना कारवाई करावा त्यानंतरचा संजय गांधी निराधार मानधन उत्पन्न मर्यादा पन्नास हजार होती तर दोन लाख करण्यात यावी यानंतर आंतरजातीय विवाहाप्रमाणे दिव्यांग अस्तित्वांग विवाह करीता अडीच लाख रुपये निधी देण्यात यावे म्हणजेच की जो पण दिव्यांग विवाह करतो त्याला पन्नास हजार रुपये मानधन मिळते पण यासाठी त्यांनी सांगितले की आम्ही अडीच लाख रुपये करू दिव्यांग व्यक्ती करता स्वातंत्र्य घरकुल योजना करण्यात यावी वीस नंबरचा जो आहे की एकवीस नंबरचा जो आहे यांना मय्यत दिव्यांगांना कर्जमाफीचा निर्णय घेण्यात यावा या सहा कोटी पेक्षा अधिकची कर्जमाफी झाली आहे त्यानंतर बावीस शेतकरी कर्जमाफी करिता नकार दिल्यामुळे कर्जमाफी करता व दिव्यांगांना मानधन सहा हजार करण्यासाठी महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येणार आहे जेवढे पण दिव्यांग, दिव्यांग शेतकरी किंवा दिव्यांग शेत दिव्यांग व्यक्ती असतील त्यांना कर्जमाफी दिली व दिलेली नाही आहे किंवा दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन दिलेलं नाही बाबर आंदोलन करून यामधले बावीस मधले आपले एकोणावीस निर्णय हे मुख्यमंत्री महोदय यांनी मान्य केले आहे तर ती ही खूप चांगली गोष्ट आहे तुम्ही जर माझ्या चॅनल वरती नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला पुढे देखील मिळत राहतील धन्यवाद